शालेय जीवनातील महत्वाचा टप्पा आणि विद्यार्थ्यांचा भावी वाटचालीची दिशा ठरविणाऱ्या दहावी परीक्षेतील एकशे सोळा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या औचित्य साधून करण्यात आला कार्यक्रमाचे संयोजक शिंदेगड शिवसेना शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या माध्यमातून स्थानिक नेहरू नगर येथील डी एड कॉलेज येथे कार्यक्रम पार पडला यावेळी व्यासपीठावर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते आनंद दिघे व हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली यावेळी बोलताना सचिन चव्हाण म्हणाले जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अनेक शिखरे गाठता येतात जिद्द आणि कष्ट याला मार्गदर्शनाची साथ मिळाल्यास प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो शिवसेनेने यशस्वी परंपरा जपत सामाजिक बांधिलकी जोपासून प्रत्येक शिवसैनिकाने सामान्य नागरिकांच्या विद्यार्थ्यांच्या उत्थानाकरिता सदैव प्रयत्न केले आहे राज्याच्या जडणघडणीत शिवसेनेचा मोठा वाटा आहे तो फक्त आपल्या शिवसैनिकांमुळेच असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले येणाऱ्या महापालिका निवडणुकीबद्दल के भाष्य केलं या कार्यक्रमाला शहरातील गुणवंत विद्यार्थी व त्यांचे पालक शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी विद्यार्थी व पालकांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांसमोर व्यक्त केलं एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना काय काय आज शिवसेनेचं स्थापना दिवस या ठिकाणी आम्ही हे आयोजन केलं होते दहावी जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं बक्षीस समारंभाचं कार्यक्रम या ठिकाणी हे आयोजन केलं होतं शिवसेनेची स्थापना एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली झाली आज आम्ही म्हणजे असं म्हणता येईल की आज शिवसेनेला ऐंशी टक्के मार्क म्हणजे आमच्या शिवसेनेनं शंभर सीट उभं केलं त्या ऐंशी निवडून आले होते म्हणजे विशेष प्रावीण्याच्या वर आज आमचे आमचं म्हणजे मार्क आहे चांगली प्रगती झालेली आहे आज सत्तेत आम्ही आहोत मुख्यमंत्री शिवसेनेचं एकनाथ शिंदेसाहेबांच्या रूपानं मिळालेलं आहे आणि अतिशय चांगली प्रगती आहे शिवसेना कुणाची आहे शिवसेना जे बाळासाहेबांचा विचार घेऊन चालतात त्यांची शिवसेना हिंदुत्वाचा विचार घेऊन चालतात त्यांची शिवसेना आहे आणि आज एकनाथ शिंदेसाहेब हे विचार घेऊन चालतात जे कुणाची शिवसेना आहे तुम्हाला लक्षात आलंच बक्षणमध्ये जे आहे ना सोलापूर महानगरपालिकेबद्दल थोडेसे वाट्य ऐकायला मिळाले सोलापूर महानगरपालिकेमधील मोठ्या संख्येने शिवसैनिक निवडून झाला म्हणजे काय वाटतं तुम्हाला यावेळेस सोलापूर महानगरपालिकेचा महापौर जे आहे शिवसेनेचं जसे काय वाटतं शंभर टक्के होऊ शकतो म्हणजे जनतेने जर साथ दिली तर शंभर टक्के शिवसेनेचा महापौर होऊ शकतो आता हे गणित म्हणजे आम्ही स्वतंत्र लढ लढवणार आहे का युतीमध्ये लढवणार आहे या गोष्टी फायनल झाल्यानंतर निश्चित आम्हाला लक्षात येईल की कोणाचं महापौर पण आम्हाला शहर प्रमुख म्हणून नक्कीच आवडेल की शिवसेनेचा महापौर झालं तर मला नक्कीच आवड किती नगरसेवक शहर प्रमुख म्हणून तुम्ही काहीतरी आराखडा तयार केला असेल ते नगरसेवक म्हणून तुम्हाला लवकरच लवकरच कळेल सर आमचे किती नगरसेवक निवडून येतील ते आम्ही आज मी तिला सांगणं चुकीचं होईल पण नक्कीच तुम्हाला एक चांगला आकडा महानगरपालिकेमध्ये तुम्हाला निश्चित तु दिसेल सर सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ भाऊ शिंदे यांच्या विचाराने प्रेरित होऊन आपल्या सोलापूर जिल्ह्याचे सोलापूरचे शहरप्रमुख सचिन भाऊ चव्हाण यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून इयत्ता दहावीमध्ये उत्तीर्ण जे काही विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांचा यथोचित असा सत्कार आणि त्यांना एक प्रकारचं प्रेरणा देण्याचं काम त्यांनी आज त्यांना यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आमच्या माघास समाज सेवा मंडळाच्या वतीने आणि सचिन भाऊ चव्हाण हे सोलापूर शहर प्रमुख यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला आणि हा कार्यक्रम अतिशय खूप छान पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आता येणाऱ्या जे का आगामी निवडणूक आहेत महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचं झेंडा या ठिकाणी महानगरपालिकेवरती फडकवल्याशिवाय राहणार नाही त्यासाठी एक पालक म्हणून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आहे आणि मला देऊन शिक्षण ते शाबासित थाप जो आहे ते आम्हाला छान वाटतो आम्हाला छान मार्गदर्शन केले त्यांनी पुढच्या भविष्य वाटचालीसाठी आम्हाला मदत केले आणि खूप काही सांगितलं त्यांनी भविष्यासाठी काय करू द्या काय तुम्हाला आम्ही ह्याला प्रेम करून आमच्या घरात ठेवणार आहेत माझे नाव करुणा लक्ष्मण चौगले मी श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज माध्यमिक आश्रम प्रशाला नेहरण सोलापूर येथे शिकले माझी दहावी झाली एकोणव्वद पॉईंट ऐंशी टक्केवारी झाली सचिन सर जे आहेत शिवसेना प्रमुख झाले आहेत त्यांची सत्ता खूप भारी आहे आम्हाला सचिन भाऊ